टिप नंबर एक, चिंच रात्री पाण्यात भिजवून ठेवा. नंतर त्या पाण्याने केस धुवा आणि बदाम तेल किंवा खोबरेल तेलाने मसाज करत राहा. बघा तुमचे केस लांब आणि दाट होईल. टिप नंबर दोन, शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही. टिप नंबर तीन, गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठावर लावल्याने ओठ लाल होतात. टिप नंबर चार, जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळेच जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. टिप नंबर पाच, खजूर एक असं फळ आहे ज्याचे सेवन केल्याने शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळण्यास मदत होते. हृदय निरोगी राहण्यासाठी दररोज खजूर खाणे खूप महत्त्वाचे असते. टिप नंबर सहा, लोणी काढताना त्यात एक मिठाचा खडा टाका, तूप कणीदार होते. टिप नंबर सात, थंडीच्या दिवसामध्ये इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी थोडंसं पाणी गरम करून पीठ बारीक करताना टाका, पीठ चांगले आंबले जाईल. टिप नंबर आठ, दुधावर जाडसर साय हवी असेल तर दुधाच्या भांड्यावर पांढरा कापड बांधून दुधाचे भांडे फ्रीजमध्ये ठेवा, जाडसर साय येते. टिप नंबर नऊ, आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरात जमा झालेले रक्त वाहू लागते. टिप नंबर दहा, पोटावर झोपणाऱ्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका जास्त असतो. टिप नंबर अकरा, उपवासात दही खाल्ल्याने शरीरातील ऊर्जा टिकून राहते. हे इन्स्टंट एनर्जी फूड म्हणून काम करते. दही खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित राहते आणि शरीर डिटॉक्सिफाय होते. टिप नंबर बारा, पोषक तत्वांनी युक्त सुकामेवा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. उपवासाच्या वेळी शरीराला ऊर्जेची गरज असते, तेव्हा ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने आपले पोट जास्त काळ भरलेले राहते आणि फारशी भूकही लागत नाही. टिप नंबर तेरा, रोज ताकामध्ये सेंधव मीठ टाकून खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. टिप नंबर चौदा अशी आहे की थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्याने डोकेदुखी कमी होते. टिप नंबर पंधरा, जर चेहरा कोरडा पडत असेल तर ताज्या दुधावरची मलई लावावी, याने चेहरा मऊ आणि तजेलदार राहतो. टिप नंबर सोळा, पुदिन्याचे पाणी उन्हाळ्यात पिल्याने पोट चांगले साफ राहते. टिप नंबर सतरा, जर ऐकायला कमी येत असेल तर किंचित खोबरेल तेल बोटाला लावून ते कानामध्ये चोळावे. टिप नंबर अठरा, रात्री झोपण्यापूर्वी पायाला मसाज केल्याने आजार टळतात आणि चांगली झोप येण्यासही मदत होते. टिप नंबर एकोणीस, कारल्याचा रस रोज पिल्याने चेहऱ्यावर डाग किंवा पिंपल्स कधीच वाढणार नाहीत आणि चेहरा स्वच्छ होईल. लास्ट आणि बेस्ट टिप नंबर वीस अशी आहे, काळे मीठ आणि भाजलेली जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, पण भूकही वाढण्यास मदत होते. Thanks for watching. See you in next video. Bye bye. Take care and please do subscribe.